नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा या ठिकाणी आवक आलेली 920 क्विंटल, कमीचा दर 5600 रुपये क्विंटल आणि कमाल म्हणजे जास्तीचा दर आहे 7120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी बघा आवक आलेली 105 क्विंटल, कमीचा दर 7250 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 7575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7412 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 6500 क्विंटल, कमीचा दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7220 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा.